नमस्कार, मी नरेश महाजन. ऐलपैलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्याबरोबर पुन्हा एकदा माझे अतिशय जिवलग मित्र, ज्येष्ठ कवी पद्माकर कुलकर्णी हे बसलेले आहेत. नाशिकला ते 11 वर्षांनी मला भेटायला आलेले आहेत. मध्यंतरी ते नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाच्या कवी संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पूर्वी ते स्टेट बँकेमध्ये नाशिकला सर्व्हिसला होते आणि त्यावेळेला आम्ही कवी मित्रांनी बरेच कवी काव्यवाचनाचे कार्यक्रम केलेले आहेत. तेव्हा तुम्ही त्यांना ऐकलेली असेल, पाहिलेली आहे. पण आता मध्ये मध्ये बराच काळ गेलेला आहे. आज पुन्हा त्यांची या ठिकाणी भेट होत आहे याचा मला खूप आनंद होत आहे आणि म्हणून मी ही संधी सोडली नाही आणि त्यांना या ठिकाणी सांगितलं की ऐलपैलमध्ये माझ्या रसिकांसाठी, आपल्या सर्व रसिकांसाठी आपण काही रचना सादर कराव्यात. त्यासाठी मी त्यांना विनंती करतो, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना कविता म्हणण्याची विनंती करतो.
नमस्कार.
म्हणा.
नमस्कार मित्रांनो, ऐलपैल चॅनलला आणि माझ्या पहिल्या भागातील शायरीला आपण जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझ्या एक दोन कविता सादर करतोय. कृष्णाची सगळीच रूपं आपल्याला मोहक वाटतात. गोपींच्या बरोबर असताना कृष्ण, गोकुळातला कृष्ण, गीता युद्धावर तिथे गीता सांगणारा कृष्ण, पण हे सगळे रूपं आपल्याला असताना एक कवी म्हणून मला जो काही त्यातला एक दृष्टिकोन मिळाला तो सादर करतोय. बरेच दिवसाचं मनात होतं आज बोलतोय.
बर,
बरेच दिवसाचं मनात होतं आज बोलतोय. माझ्याच मनातलं नाही, तुमच्याही मनातलं बोलतोय.
क्या बात है.
माझ्या लग्न झालेल्या मित्रांसाठी सांगतो <laughs> की बरेच दिवसाचं मनात होतं आज बोलतोय, माझ्याच मनातलं नाही तुमच्याही मनातलं बोलतोय. बायकोची आली नसती मध्ये बाधा, बायकोची आली नसती मध्ये बाधा, तर आपल्यालाही मिळाली असते कोणी राधा,
बर, क्या बात है.
तर आपल्यालाही मिळाली असते कोणी राधा. पण आपलं साधं सरळ जीवन असतं, पण आपलं साधं सरळ जीवन असतं. कृष्णाचं धूर्त पण आमच्यात नव्हतं, कृष्णाचं धूर्त पण आमच्यात नव्हतं.
वा,
काय केलं त्याने? त्याने आधी राधा मिळवली मग बायको केली.
क्या बात है.
<laughs> त्याने आधी राधा मिळवली मग बायको केली. आत्ता मला कळलं आपलं कुठे चुकत असतं.
क्या बात है.
आत्ता मला कळलं आपण कुठे चुकत असतो. आपण आधी बायको करतो आणि मग राधा शोधत असतो. <laughs> कशी मिळणार राधा? कारण आपली बायको बरोबर असते.
बरोबर आहे. क्या बात है.
दुसरं मला कृष्णाच्या सगळ्या ह्याच्यात,
म्हणजे कृष्ण हा विषय जरी असला तरी त्यांच्यामधली मिश्किलता ही अगदी या ठिकाणी फुलून गेलेली आहे. त्यांच्या सर्व कविता या अशाच मिश्किल वातावरणातल्या आहेत. ऐकूया पुन्हा.
कृष्णा कृष्णा तुझं ठीक आहे रे, कृष्णा तुझं ठीक आहे रे.
बर
लहानपण राधेला रमविण्यात गेलं, लहानपण राधेशी खेळण्यात गेलं,
बर <laughs>
लहानपण राधेशी खेळण्यात गेलं, तरुणपण रुक्मिणीला रमविण्यात गेलं, तरुणपण रुक्मिणीला रमविण्यात गेलं, उतार वय गीतेला समजवण्यात गेलं,
बर. क्या बात है. <laughs> गीतेला समजवण्यात गेलं. क्या बात.
उतार वय गीतेला समजवण्यात गेलं. पण काय असतं, लोक इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. तरी लोक म्हणतात, इतकं सगळं करून तरी लोक म्हणतात की तुझी ती लीला होती, तरी लोक म्हणतात तुझी ती लीला होती.
हा. <laughs>
मी तर म्हणतो खरं म्हणजे रुक्मिणी समजूतदार होती, रुक्मिणी समजूतदार होती.
वा वा वा.
अहो नाही तर इतकं कोणी सहन केलं असतं.
क्या बात है.
मी तर खरं म्हणजे म्हणतो रुक्मिणी समजूतदार होती, नाही तर आमच्या रुक्मिणीनं, नाही तर आमच्या रुक्मिणीनं पहिल्याच भेटीत राधेला डोळे मिचकावीत गीतेच्या कानात काय सांगितलं कुणास ठाऊक, <laughs> गीतेच्या कानात काय सांगितलं कुणास ठाऊक, तेव्हापासून त्या दोघी कुठे गायब झाल्या कुणास ठाऊक, <laughs> तेव्हापासून त्या दोघी कुठे गायब झाल्या कुणास ठाऊक.
<laughs> कुठे गायब झाला. क्या बात है. वा.
पण रसिको, ती रुक्मिणी असली तरी मी कृष्ण आहे हे तिला कुठे माहित आहे.
हा. या हा हा. वा वा वा
ती रुक्मिणी असली तरी, ती रुक्मिणी असली तरी मी कृष्ण आहे हे तिला कुठे माहिती आहे. अहो माझ्या भक्ती आणि श्रद्धाचं अजून तिला कुठे माहिती आहे,
वा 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 वा. भक्ती आणि श्रद्धा दोघी तुमच्या बरोबर आहेत.
अजून तिला कुठे माहिती.
क्या बात, क्या बात. <laughs> और एखाद.
एक कविता,
हा.
झाडावरची माझी कविता.
बर
रसिको, काय होतं की तुमच्याजवळ सगळे डायरी पेन असतं, मोबाईल असतो, सगळे आता साधन आहेत, पण माझ्या वेळेस काहीच नव्हतं. मग मला कविता सुचली, ती जिथे मी लिहून ठेवली ती लिहून ठेवली, पण गंमत अशी झाली की आजपर्यंत माझी कविता मला मिळाली नाही.
बर बर.
माझी कविता मला मिळाली नाही. कारण काय, झाडावरची कविता माझी लिहिली होती पानांवरती, विचारता मी पान म्हणाले उडून गेली वाऱ्यावरती, उडून गेली वाऱ्यावरती.
बर. आहा आहा.
पाण्यावरची माझी कविता, पाण्यावरची माझी कविता लिहिली होती काठांवरती, पाण्यावरची माझी कविता लिहिली होती काठांवरती, विचारता मी काठ म्हणाले वाहून गेली लाटांवरती, वाटून गेली लाटांवर.
बर. बर. आहा आहा. वा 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 वा.
पाऊस कविता माझी लिहिली, पाऊस कविता माझी लिहिली पागोळ्यांच्या थेंबावरती, विचारता मी थेंब म्हणाले जिरून गेली मातीवरती, जिरून गेली मातीवर.
बर. आहा आहा. मातीवर.
जगण्यावरची माझी कविता, जगण्यावरची माझी कविता लिहिली होती श्वासांवरती, जगण्यावरची माझी कविता लिहिली होती श्वासांवरती, विचारता मी श्वास म्हणाले जळून गेली सरणावरती, जळून गेली सरणावरती.
आहा. क्या. आहा. वा वा वा.
कवितेवरची माझी कविता, कवितेवरची माझी कविता लिहिली होती शब्दांवरती.
हा.
मी माझ्या कविता का मिळाली नाही मला याचं कारण तुम्हाला सांगतोय.
बर बर.
कवितेवरची माझी कविता लिहिली होती शब्दांवरती, विचारता मी शब्द म्हणाले भाळून गेली रसिकांवरती, भाळून गेली रसिकांवरती.
वा वा वा. वा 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 वा. मित्रांनो, यांची सगळीच कविता रसिकांवर भाळून गेलेली आहे आणि 83 वर्ष हा माणूस श्वास घेतो आहे. याही वयात त्यांची स्मरणशक्ती ही बघा कशी तरतरीत आहे. आणि म्हणूनच त्यांना म्हटलं यांच्या कविता सगळ्या बहुतेक पाठ आहेत याही वयामध्ये, आणि त्यामुळे कागद न घेता त्यांनी या सगळ्या कविता आपल्या पुढे सादर केलेल्या आहेत. त्यांची कविता एक कोणत्याही याच्यात असली तरी त्यांच्यामधली मिश्किलता ही नाशिककरांना पूर्वी खूपच परिचित होती आणि त्यांच्या मैफिलींना फार मोठी दाद मिळत होती. तशीच दाद आजही आपण मला द्याल, यांना द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो. मागच्याही भागामध्ये आपण त्यांची शायरी ऐकलेली आहे. संधी मिळाली तर आणखीन काही भागामध्ये मी त्यांना त्यांची शायरी सादर करायला सांगणार आहे. तोपर्यंत मी आपला निरोप घेतो. आवडली असेल तर ही मैफल आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.